नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Amol Kirtikar यांनी जीवावर उदार होऊन कोरोना काळात काम केलं. संत तुकाराम महाराजांप्रमाणे निरपेक्ष भावना त्यामागे होती असं त्यांचे वडील एकनाथ शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तीकरांना वाटतंय. त्यामुळे आपल्या मुलाच्या मागे जो ईडीचा ससेमिरा लागलाय तो बंद करून एकूणच देशात जो ईडीचा प्रयोग चाललाय तो भाजपने बंद करावा असं गजानन कीर्तीकरांचं मत आहे. गजानन कीर्तिकर एकनाथ शिंदे गटात आहेत आणि त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर उद्धव ठाकरे गटात. अमोल कीर्तिकर गजानन कीर्तिकर यांचा मुलगा असला तरीही विरोधी पक्षात आहे. माध्यमांसमोर जाहीरपणे त्यांची बाजू घेऊन भाजपवर आरोप करणं म्हणजे कुठला युती धर्म पाळला जातोय असा एक प्रश्न विचारला जातोय. अमोल कीर्तिकर निर्दोष असतील, त्यांनी कोणताही घोटाळा केला नसेल तर गजानन कीर्तीकरांनी क्लीन चिट मिळवून द्यावी याबद्दल कोणाचंच दुमत असण्याचं कारण नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, सुप्रिया सुळे भाजपवर जे आरोप करत असतात त्यालाच दुजोरा देण्याचं काम गजानन कीर्तिकर करत आहेत. मुलावरचं प्रेम आणि पक्षाची भूमिका वेगळी ठेवली पाहिजे हे गजानन कीर्तीकरांसारख्या ज्येष्ठ नेत्याला कळत नसेल यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. आपण महायुतीत भाजपसोबत आहोत आणि भाजपच्याच विरोधात भूमिका घेतली तर जनतेमध्ये वेगळा संदेश जाईल, असं होऊ नये म्हणून त्यांनी त्यांची भूमिका जाहीरपणे न मांडता महायुतीच्या व्यासपीठावर मांडावी. शिंदे गटाचे नेते भाजप विरोधी भूमिका का घेत आहेत याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. संजय शिरसाट म्हणतात की आमच्यामुळे भाजप सत्तेत येऊ शकली, देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रात जावं, एकनाथ शिंदे महाराष्ट्र सांभाळतील. संजय शिरसाट यांना एक गोष्ट कळत नाही का की देवेंद्र फडणवीसांमुळेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकलेत. देवेंद्र फडणवीस यांमुळे तुम्ही सत्तेची फळी चाखत आहात. एकनाथ शिंदेंना स्वप्नात सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळालं नसतं, ते प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीसांमुळे मिळालं. महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर लगेच निवडणुका झाल्या असत्या तर देवेंद्र फडणवीस स्वबळावर मुख्यमंत्री झाले असते, त्यांना तुमच्या कुडव्यांची गरज भासली नसती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना शब्द दिला होता आणि तो त्यांनी पाळला. गजानन कीर्तीकरांना भाजपचा अबकी बार 400 पार या कार्याच्या घोषणेत जो दर्प दिसतो तसा तो नाही तर ती देशातील वस्तुस्थिती आहे याची जाणीव शिंदे गटाच्या नेत्यांनी ठेवली पाहिजे. विरोधी पक्षांप्रमाणे भाजपवर आरोप न करता धर्म पाळा आणि भाजपला 400 पारसाठी मदत करा. जर या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे जास्त उमेदवार निवडून आले तर तुमच्या गटावर जो गद्दार असा आरोप केला जातो तो कधीच पुसला जाणार नाही अशी चर्चा राज्यात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.